श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री देवीमहात्म्य यामधील अध्याय अकरावा हा श्रवण करणार आहोत. हा अध्याय तुम्ही न चुकता हा अध्याय शेवटपर्यंत श्रवण करा. तुम्हाला या नऊ दिवसाच्या नवरात्रीतील उत्तम फल प्राप्त होईल. फक्त स्किप न करता शेवटपर्यंत हा अध्याय श्रवण करा. चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये ओम दुम दुर्गाय नमः असे लिहा. श्री देवीमहात्म्य अध्याय अकरावा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री गणेशाय नमः. श्री महासरस्वते नमः. श्री देवे नमः. जय भव दुःख विनाशके भक्तपालके दुष्टांतके उत्पत्ती स्थिती संहारके जय अंबिके तुझ नमो. तू अनंत अवतार धरुण दुष्टजना करीसी शासन आणि निजदासांचे रक्षण आनंदे करीसी अंबे तू. असो आता श्रोते सज्जन तुम्ही होऊनी सावधान पहा मागील अनुसंधान सिंहावलोकेने करुणिया. गतकथार्थ सम्यक देवीने शुभ मारिला देख देव हर्ष पावले सकळीक हे निरूपण झाले. आता पुढील सुरसकथा मेधा सांगे राजा सुरता तीच विस्तारे तुम्हा समजता सांगतो मी निश्चये. देवीने शुभ निशुभ सुर मारिले असता इंद्रादी सुरवर अग्न्यादि दिक्पाळ समग्र स्तविते झाले देवी ते. इष्टलाभे प्रसन्न मुख आशा पूर्ण झाल्या देख तेव्हा मिळून सकळीक कांत्यायनी स्तवेली. देवी जे शरणे तिथून ते त्यांच्या नाशसी तू दुःखाते आता प्रसन्न हो आम्हा ते शरण आलो तुझ लागी. तू सकळ जगाची माता चराचरी वागे तुझी सत्ता विश्वांची ईश्वरी तत्वता आम्हा लागी प्रसन्न हो. तो विश्वजनक माया करी तुझ शरण आलो निर्धारी प्रसन्न होऊन या जडकरी आम्हा लागे तारावे. तू जगासी आधारभूत पृथ्वी रूपे विश्वधरित उदक रूपे तू निश्चित या विश्वासी वाढविसी. तू वैष्णवी शक्ती उत्तम अनंत तुझा पराक्रम या जगाचे बीज परम थोर माया असती तू. तुझ्या माया मोहे करुण मोहिला असे समस्त जन तू जरी होसी प्रसन्न तरीच मुक्ती जगासी. सकळ विद्या तुझे भेद समस्त स्त्रिया प्रसिद्ध तू एक विश्वव्यापक गाध तुझी स्तुती तू करीसी. जेव्हा तू सर्व भूतरूपिणी भोगमोक्ष प्रदायिनी तव स्तुतीसी आमुच्या वाणी सदा तत्पर असोत. सर्व जनांचे हृदय जाण तू बुद्धिरूपे अससी पूर्ण तू स्वर्ग मोक्ष देणार आपण नारायणी तुझ नमो. नारायणाची पत्नी म्हणून तुझ नारायणी हे अभिधान वेदरूपे नारायण ठेविता झाला तुझ लागी. कला काष्टादिरूपे परम करसी विश्वासा परिणाम काळरूपे संहार धर्म नारायणी तुझ नमो. सर्व मंगळाचे तू मंगळ शिवे तू साधिती अर्थ सकळ त्र्यंबके गौरी शरण केवळ नारायणी तुझ नमो. तू उत्पत्ती स्थिती प्रलयाची शक्ती अनादि अससी साची गुणाश्रया गुणमयाची नारायणी तुझ नमो. शरणागत जो असे दिन त्यांच्या पीडेचे तू परित्राण करसी सर्वांची पीडाहरण नारायणी तुझ नमो. तू हसयुक्त विमानवाहिनी तू ब्रह्मा शक्तिरूपधारिणी तू कुशाद केशयकारणी नारायणी तुझ नमो. तू रुद्रशक्ती रूपे करुण केले त्रिशूल चंद्र सर्पधारण आणि महावृषभ वाहन नारायणी तुझ नमो. तू कुमारी रूपधारिसी मयूर कुकुट पालन करिसी हस्ताचे ठाई शक्ती धरसी नारायणी तुझ नमो. शंखचक्रादी शाड प्रसिद्ध ग्रहण करुणी आयुधे विविध होसी तू वैष्णवी रूप गाध नारायणी तुझ नमो. घेऊन या महाउर चक्रा दाढेने सावरलिया वसुंधरा वराह रूप तू भयंकरा नारायणी तुझ नमो. उग्र नरसिंह रूप धरुण हिरण्यकशपू मारिला जाण त्रैलोक्याचे केले त्राण नारायणी तुझ नमो. किरीट वज्र सहस्रनयन ऐसे त्वा इंद्र रूप घेऊन केला वृत्तांचा प्राणहरण नारायणी तुझ नमो. शिवदूतीच्या रूपे केवळ मारिले दैत्य महाबळ घोर शब्द केला तत्काळ नारायणी तुझ नमो. दाडा भयंकर वदने शिरोमाला विभूषणे चामुंडे चंडमुंड मंथने नारायणी नमस्तुते. लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टी ध्रुवे स्वधे महारात्री महाअविदे नारायणी नमस्तुते. तू मेधा तू श्रेष्ठा सरस्वती ब्रह्ममानाची तू संपत्ती ईशे तू प्रसन्न होय नियती नारायणी नमस्तुते. सर्व स्वरूप तू सर्वेश्वरी सर्व शक्तियुक्त उदारी भयापासून आम्हा सितारी दुर्गे देवी तुझ नमो. हे तुझे सौम्य वदन शोभायमान त्रिलोचन करावे सर्व भूत रक्षण कांत्यायनी तुझ नमो. कतऋषींची कन्या म्हणून नामसे कांत्यायनी त्या तुझ प्रतिभवानी नमस्कार आमुचा. तुझा त्रिशूल भयंकर ज्वाला कराल अति उग्र सर्व दैत्य नाश करो सत्वर. भद्रकाली नमस्तुते. भद्र म्हणजे कल्याण ते होय काहालीपासून जिच्या भक्तांचे म्हणून भद्रकाली नाम तुझे. देवी जी घंटा शब्द करुण जगाते करुण या पूर्ण दैत्य तेजा ते नाशी दान तुझी घंटा जगदंबे. ही घंटा पापापासून सर्वदा ही पुणित करुण आमुचे करू संरक्षण पुत्रापरी निश्चय. असुर रक्त वंसापक तेने माकेला खंड सम्यक शुभाकारणे हो देक चांडके तुझ शरणाम्मी. तू संतुष्ट झाली ससता सर्व रोग नाशिता तत्वता सर्व कामाते तुझी रुष्टता नाश करी जगदंबे. तुझे जे का आश्रित जन त्यासी नाही विपत्ती जाण ते तवाश्रया ते पाहुण धन्य होती त्रैलोकी. त्वा भूतशक्ती रूप घेतले धर्मद्वेष्टे असुर भले याशी बळे कंदन केले तुझैसी कोण तुझी. विद्याशास्त्रे विवेकदीप आद्यवाक्यात तुझे रूप महांधकार ममत्व कूप यात विश्व भ्रमले हे. या बहुसमुद्राचे ठाई असती महाविकार ऐ. शत्रू चोर दावण लही तेथे तू राक्षसी विश्वाते. तू विश्वाची स्वामिनी जाण यास्तव जागांचे करेसी पालन. विश्वामिका अससी म्हणून धारण करेसी जगत्रया. ब्रह्मादिक जे जगद्धार यासी ही तू स्तुत्य साचार. या कारणे तव चरणी तत्पर ते नम्र होऊनी राहती सदा. देवी तू प्रसन्न होऊन शत्रूपासून करेसी पालन. जैसे आताची दैत्यवधून रक्षण केले आमुचे सकल जगाचे पापाते उत्पात आणि उपसर्गाते. शीघ्र आता त्वा शांतीचे पाववावे जगदंबे. तू विश्वपीडाहारिणी पाही शरणागतासी प्रसन्न होई. त्रैलोक्यवासी लोकातेही वरप्रदान करावे. असो वैसी देवांची स्तुती ऐकोनी तेव्हा श्रीमं भगवती प्रसन्न होऊनी होय बोलती. सुरगणात ते धवा वरदानी तुम्हा लागुनी तरी वर मागावे क्षणी. जो काही इच्छित तुमचे मणी आणि जनी उपकारक मागाल त्या वरात देईन तुमचा अर्थ पूर्ण करीन. ऐसे देवीचे कुणी वचन देव बोलते झाले. तू त्रैलोक्याची अखिलेश्वरी सर्व बाधा प्रशमन करी. विनाशावे आमुचे वेरी हेची कार्य करावे. तुझसी मागतो हाची वर तेव्हा आम्हासी संकट तोर पडेल तेव्हा तू अवतार घेऊन विघ्न निवारावे. ऐकून सर्व देवांची वाणी देवी बोलती झाली ते क्षणी. पूर्वी तीन अवतार धरुणी दैत्य मारले दुरात्मे. मधु कैटभ महिषासुर दोन अवतारी हे दैत्यवर मारिले पूर्वी आता सत्वर. शुंभ निशुंभ मारिले हे पुढेही बहुत अवतार तुम्हासाठी धरीन साचार. त्यांचा सांगते मी विस्तार श्रवण करा देव हो. वैवस्वत मनुबाजारी अठ्ठावीसाव्या युगातरी दोपारांती गोकुलपुरी उत्पन्न होईन नंदगृही. प्रथम भूतळी येऊन देवकीचा गर्भ काढीन रोहिणीच्या उदरी घालीन मग उत्पन्न होईन मी. नंदगोपाची पत्नी जगात यशोदा नामे जी विख्यात तिचे पोटी अवतार निश्चित मी घेईन मध्यरात्री. तेव्हा वसुदेव कृष्णांती आणील यशोदेचे पुढे ठेविल आणि मजला घेऊन जाईल मथुरेला गे वेगेसी. देता देवकीचे जवळ कंस येईल उतावीळ माते घेऊन तत्काळ शिळेवरी आपटू पाहे. ते गगनी जाईन वरचेवरी कंस भय पावेल अंतरी. देवगंधर्व ते अवसरी स्तवन माझे करीती. शुंभ निशुंभ दोघे दैत्य पुन्हा उत्पन्न होतील सत्य त्यांचा वध करावया अगत्य जगदंबेत्वा निर्धारे. ऐसी देवस्तुती ते काळी एकूण येईन विंध्याचळी तेथे राहुनी तत्काळी वदिन शुंभ निशुंभाते. ज्यासाठी चौथा अवतार तो वधुनी शुभासुर देवभक्तासी हर्षतोर करीन मीच ते समयी. चौथे अवतारी सत्यजान नंदा ऐसे नामाभिधान माझे असंख्य नामगुण अंत न कळे कोणासी. पाचव्या अवताराचे कारण सांगते मी तुम्हाला गुण. कश्यपांची स्त्री धनुजान पुत्र तेचे एकसष्ट दनुचे म्हणून दानव पराक्रमी असती सर्व, त्यात वेप्रचित्त जयाचे नाव. महागर्विष्ठ असुर तो झाले तजपाशाव सुर पराक्रमी अभिनव, त्याही पराभविता देव मजला शरण येतील ते. तेव्हा रक्तदंतिका नामे सत्वर पाचवा मी घेईन अवतार. भूमी एवढे करुणी शरीर स्थावर जंगम व्यापिन मी. मेरू एवढे करीन स्तन घोर रूप पृथ्वी प्रमाण. दानवांचे घेईन प्राण चावणी गिळीन सगळेची. तेव्हा दानवा ते भक्षिती रक्तदंत होतील तत्वता, म्हणून नाम रक्तदंता. तेव्हा होईल मजलागी ऐसे सर्व दानव मारल्यावर सुखी व्हाल तुम्ही अपार. तुमची संकटे वारंवार निवारण करीन मी. सहाव्या अवताराचे कारण सांगते मी तुम्हाला गुण. शतवर्ष पर्जन्य जाऊन अनावृष्टी होईल. तेव्हा श्रुते तृषेने व्यापून स्तवितील सर्व ऋषीगण. कित्येक सोडतील प्राण अन्ना वाचुने ते काळी. ते आयोनी शताक्षी अवतार घेऊन आम्हीच सत्वर. शतनेत्राणी मुनिवर कृपाकृष्टीने पाहिन पे. तेव्हा शताक्षी हे नाम माते ठेविल परम. मग अन्न शाकादी उत्तम आपले देही करीन मी. वृष्टी वाचुनी शाकन्न स्वशरीरापासून उत्पन्न करुणी पोषिन ब्राह्मण भरण करीन सर्वांचे. तेव्हा शाकंबरी हे नाम माझे होईल विख्यात परम. तेव्हाची असुर दुर्गम त्या ते मारीन निश्चये. दैत्य दुर्गमाख्य मारीन म्हणून दुर्गादेवी अभिधान माते प्राप्त होईल पूर्ण सर्वजनी विख्यात जे. सातव्या अवताराचे कारण हताची तुम्हा ते सांगेल. राक्षस बहु होतील जाण पृथ्वीवरी एकदा. धेनू ब्राह्मणा ते भक्षितील यज्ञयागादी विध्वसतील. तेव्हा सर्व ऋषी स्तवितील मज कारणे पुनरपी. तेव्हाही मागुती भयंकर रूप धरुणी दुर्धर राक्षस भक्षिण समग्र ऋषी रक्षणा कारणे. मग सहजची ऋषिगण स्तवितील मज लागून. भीमादेवी नामाभिधान विख्यात तेव्हा होईल. आठव्या अवताराचा हेत सांगते मी तुम्हा प्रत. अरुण नामे प्रचंड दैत्य उत्पन्न होईल एकदा. तो त्रैलोक्यासी पीडा करील सर्व देवांसी त्रासविल. गायी ब्राह्मणा ते भक्षिल भ्रष्ट करील स्त्रियांते. तेव्हा देव ऋषी प्रजागण मज कारणे येतील शरण. मग मी आठवा अवतार धरीन ब्रह्मरूप ते समयी. असंख्यात होऊनी भ्रमर चित्र विचित्र वर्णी अपार. मारीन तो महासुर त्रैलोक्यहिता कारणे. अरुण दैत्यासी मारिता या परी मज लोक म्हणतील भ्रामरी. स्तवन माझे नाना परी या त्रैलोकी करतील. ऐसे केवळ त्रैलोकाहिता मी अवतार धरीन तत्वता. अष्ट अवताराची कथा तुम्हा कारणे निरूपिली. देव हो या प्रकारे करुण जेव्हा जेव्हा दानवापासून तुम्हासी पीडा होईल जाण. धर्मावगा लोपेल तेव्हा तेव्हा अवतार धरून करीन शत्रूंचे निर्दळन, मुख्यत्वे अंशबळे करून उत्पन्न होईन ते काळी. कार्यानुसार अवतार मी घेतसे निरंतर, ऐसे देवी बोलिला साचार देवा लागी ते दवा. असो या प्रकारे करून या अध्यायी निरूपण देवीने सन्मुख आपण अवतार कथिले देवासी. पुढे बारावे अध्यायी जाण स्वचरितांचे महिमान देवी सांगेल ते देवा लागून एकचित्ते श्रवण करा. हा अध्याय सुरस जाण याचे करिता श्रवण पठन सर्व बाधा जाती निरसून देवही श्रवण करीतसे. ऐसी देवीची ही वाणी पुढील अध्यायी पहा शोधुनी. देवीने स्वमुखे करुणी चरित्र वर्णन केले जे व्यासे जैसे वर्णन केले आणि देवीनेही बोलविले तैसेचे ते निरूपले यात संशय असेना. यास्तव सज्जनी अवधान देऊनी ग्रंथ करावा श्रवण निरंतर राम ब्राह्मण हेची प्रार्थी सर्वासी. त्या देवीसी नमस्कार माझे असुत निरंतर जिने कृपा करुणी निज दासावर हा गोड ग्रंथ वदविला. इति श्री मार्कंडेय पुराणे सार्वणिक मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वती व्याख्याने नारायणी स्तुतिर्नाम एकोदशोऽध्यायं श्री जगदंबार्पणमस्तु. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महाकाली, ओम दुम दुर्गाय नमः, श्री स्वामी समर्थ असे लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तीन जणांना तरी शेअर करा. तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती पूर्ण हो ही दुर्गाचरणी प्रार्थना.